डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा बलराज नावाचा मारवाड जातीचा अश्व जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यासाठी आज प्रतापगड या त्यांच्या निवासस्थानाहून देहूकडे रवाना करण्यात आला. यावेळी या अश्वाची विधिवत पूजा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मातोश्री पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या 38 वर्षांपासून संत तुकाराम महाराज यांच्या पालखी आणि नेत्रदीपक अशा रिंगण सोहळ्यातील सोहळ्यासाठी हा मानाचा अश्व पाठवला जातो. लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील यांनी सुरू केलेली ही परंपरा त्यांचे सुपुत्र डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी पुढे चालू ठेवली असून याबाबतीत अधिक माहिती देताना यावेळी पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील काय म्हणाल्या पाहूयात.
आता हा जो पालखी सोहळा 375 वर्षापासून चालू आहे, त्यामध्ये जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या देहू संस्थानला आज जवळजवळ 38-39 वर्ष लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब ही सेवा देतात की दरवर्षी आम्ही पालखी सोहळ्यासाठी रिंगण्यासाठी आम्ही आमच्या इथला अश्व दरवर्षी आम्ही पाठवतो. आज अखंडितपणे ही सेवा सुरू आहे. यावर्षी 2024 साली ह्या पालखी सोहळ्यासाठी आम्ही मारवाड जातीचा बलराज नावाचा अश्व पाठवते. त्याची खास निगराणी आम्ही वर्षभर घेतो, कारण पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ 22-24 दिवस त्याला चालायचं असतं अखंडितपणे आणि म्हणून त्याचं खुराक आणि त्याचं सर्व बघायला दोन वेगळे गडी आम्ही ठेवून सगळं त्याची निगराणी ठेवली जाते.